आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. परंडा तालुक्यातील तृप्ती हॉटेलमध्ये त्रिदल सैनिक सेवा संघटनेची कार्यकारिणी संपन्न झाली आहे. यावेळी त्रिदल सैनिक सेवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप वामन लगड यांच्या अध्यक्षतेखाली धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मेजर समाधान लिमकर यांच्या उपस्थितीमध्ये मेजर बबन विठ्ठल पाटील यांची त्रिदल सैनिक सेवा संघटनेचे कोर कमिटी ज्येष्ठ सल्लागारपदी आणि धाराशिव जिल्हा सचिवपदी नियुक्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन निवड करण्यात आली आहे. तसेच कैडगावचे मेजर भगवान निवृत्ती थोरात यांची धाराशिव जिल्ह्याचे उपाध्यक्षपदी नियुक्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन निवड करण्यात आली आहे. यावेळी धाराशिव जिल्ह्यातील परंडा, भूम, वाशी, तुळजापूर, कळंब या तालुक्यातील आजी माजी सैनिक आणि अर्धसैनिक बलाचे जवान इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आहेत, त्यांच्या ज्या बी काही समस्या असतील त्या समस्या खोलण्यासाठी या परंडा तालुक्याचे सर्वासर्वे राजूभाऊ पवार साहेब यांनी या ठिकाणी आपल्याला विनामूल्य ऑफिस खोलून दिलेलं आहे. तरी याचा सर्वांनी जे बी काही सर्व्हिस माजी सैनिक आहेत त्यांच्या अडीअडचणी असतील त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या अडीअडचणी नोंद करण्यात यावी. त्या ज्या अडचणी असतील त्या सर्व ही जी संघटना आहे ती आपल्या घरापर्यंत जाऊन सर्व आपल्या संघटना दूर करतील. कारण यापुढे प्रत्येक जे 96 गाव आहेत त्या 96 गावामध्ये.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूत, परंडा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.